Sanej Ayurvedic food supplement and medicine. Shiv Sena जिल्हा संपर्क प्रमुख सागरदादा पाटील यांच्या हस्ते सांगोला शहरातील विविध गणेश मंडळाच्या आरतीचा कार्यक्रम संपन्न. सांगोला शहर व तालुक्यात गणेश उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. गणेश उत्सवाच्या निमित्तानं विविध कार्यक्रम संपन्न होत आहेत. शनिवार दिनांक चौदा व रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख सागरदादा पाटील यांच्या शुभ हस्ते व महायुतीचे माजी गटनेते तथा शिवसेना शहर संघटक आनंदाभाऊ माने, माजी नगरसेवक व शिवसेना शहर प्रमुख माऊली तेली, माजी नगरसेवक व शिवसेना शहर उपप्रमुख अस्मीर तांबोळी, मायाक्का प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष काशीलिंग गावडे यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातील विविध गणेश मंडळांच्या आरतीचा कार्यक्रम संपन्न झाला. शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी यामध्ये वंदे मातरम सार्वजनिक गणेश तरुण मंडळ, रेल्वे लाईन नवीन वसाहत सांगोला, वंदे मातरम गणेश तरुण मंडळ चिंचोली रोड सांगोला, संयुक्त नागराजनगर गणेश उत्सव मंडळ चिंचोली रोड सांगोला, रामरहीम गणेश तरुण मंडळ चिंचोली रोड ब्रह्मनगर सांगोला, मित्रमंडळ गणेशोत्सव मंडळ जानकर नरुटे वस्ती सांगोला, अष्टविनायक गणेश मंडळ बुरांडे वस्ती सांगोला या गणेश मंडळांच्या आरतीचा कार्यक्रम संपन्न झाला. रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी सांगोला शहरातील साईनाथ गणेश मंडळ मणेरे गल्ली सांगोला, नव महाराष्ट्र संघ गणेश मंडळ परीट गल्ली सांगोला, मोरया महागणपती कुंभार गल्ली सांगोला, अष्टविनायक गणेश तरुण मंडळ महादेव गल्ली सांगोला या मंडळाच्या आरतीचा कार्यक्रम संपन्न झाला. या आरतीच्या कार्यक्रमासाठी मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा गणेश मंडळांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.